नमस्कार. आज चैत्र शुक्ल चतुर्दशी शके एकोणीसशे सदतीस गुड फ्रायडे सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. शिळफाटा दुर्घटना प्रकरणातील ठाणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या खुल्या चौकशीस शासनाची मंजुरी. ठाण्यात एकाच दिवशी पंधरा जणांचा कुत्र्यांनी घेतला चावा आणि सीकेपी बँकेच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत बँक बचाव समिती आणि जुन्या संचालकांची हात मिळवणी. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
राज्य शासनानं ठाणे महापालिकेच्या पंचवीस अधिकाऱ्यांची खुली चौकशी करण्यास मंजुरी दिली आहे. यापैकी सहा अधिकारी हे लकी कंपाऊंड इमारत पडण्याप्रकरणाशी संबंधित आहेत. चार एप्रिल दोन हजार तेराला म्हणजे बरोबर दोन वर्षापूर्वी मुंब्र्यामध्ये बांधली जात असलेली इमारत कोसळून चौऱ्याहत्तर जणांचा बळी गेला होता आणि शंभरहून अधिक जण जखमी झाले होते. या दुर्घटना प्रकरणाशी संबंधित पंचवीस जणांची खुली चौकशी ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागातर्फे केली जाणार आहे. यामध्ये मुंब्र्याचे तत्कालीन उपायुक्त श्रीकांत सरमोकदम, दीपक चव्हाण, सहाय्यक आयुक्त बाबासाहेब आंधळे, कार्यकारी अभियंता सुभाष रावळ, उपअभियंता रमेश इनामदार, प्रभाग अधिकारी श्याम थोरबोले यांचा समावेश आहे. या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या पंचवीस जणांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक हिरा पाटील, बांधकाम व्यावसायिक मध्यस्थ, छायाचित्रकार, पोलीस असा अनेकांचा समावेश आहे. या प्रकरणाची सुनावणी अद्याप सुरू व्हायची असून अनेक आरोपींचे जामीन सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहेत. शिळफाटा परिसरात अनेक बांधकाम व्यावसायिकांनी सर्व कायदे धाब्यावर बसवून बहुमजली इमारती उभारण्याचा सपाटाच लावलाय.
बहुचर्चित सीकेपी बँकेच्या संचालक मंडळाची निवडणूक बारा एप्रिलला होत असून बँकेतील ग्राहकांना पैसे मिळवून देण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या ग्राहक बचाव समितीनं अचानक बँक बुडवणाऱ्या संचालक मंडळाबरोबरच आघाडी केली आहे. सीकेपी बँकेवर गेल्या दोन वर्षात रिझर्व्ह बँकेनं निर्बंध लादले आहेत, त्यामुळे ठेवीदारांचे पैसे बँकेत अडकले आहेत. बँकेतील ग्राहकांचे पैसे मिळवून देण्यासाठी ग्राहक बचाव समिती स्थापन करण्यात आली. समितीनं संचालकांचा गैरव्यवहार बाहेर काढला, मोर्चेही काढले, पण निवडणूक जाहीर झाल्यानंतर ग्राहक बचाव समितीतील काही मंडळींनी बँक बुडवणाऱ्या संचालक मंडळाशी हातमिळवणी केली आहे. ग्राहक बचाव समितीतील काही जणांचा याला विरोध होता, पण काही जणांनी मात्र भ्रष्टाचारी संचालकांशी संधान बांधून निवडणूक लढण्याची तयारी केली आहे. ज्या ठिकाणी ज्या दिवशी संचालक मंडळाच्या निवडणुकीकरता निवडणूक चिन्हांचं वाटप झालं तेव्हा समितीतील काही मंडळी आणि बँकेचे काही संचालक यांच्यात चर्चा झाली. ही चर्चा काही मंडळींनी पाहिल्यानं त्याचा बभरा झाला. आता अशा मंडळींचा पराभव करण्याचं आवाहन डॉक्टर राजन गुप्ते यांनी केलं आहे. उद्याचं खग्रास चंद्रग्रहण भारतातून खंडग्रास स्थितीत दिसणार आहे. ही माहिती खगोल अभ्यासक दा. कृ. सोमण यांनी दिली. उद्या म्हणजे शनिवार चार एप्रिल रोजी चैत्र पौर्णिमा असून या दिवशी भारतातून ग्रहणातच चंद्र उगवताना दिसणार आहे. भारतातून जिथे संध्याकाळी सव्वा सात पूर्वी चंद्रोदय होईल तिथून हे चंद्रग्रहण ग्रस्तोदित खंडग्रास स्थितीमध्ये दिसेल. हे चंद्रग्रहण दुपारी पावणे चार ते संध्याकाळी सव्वा सात या वेळेत होणार असून खग्रास स्थिती ही पाच वाजून चोवीस मिनिटांपासून संध्याकाळी पाच वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत आहे. मात्र आपल्या आकाशात चंद्र दिसत नसल्यामुळं आपल्याला हे दृश्य पाहता येणार नाही असं सोमण यांनी सांगितलं. हे चंद्रग्रहण उद्या चंद्रोदयापासून संध्याकाळी सव्वा सात पर्यंत साध्या डोळ्यांनी पाहता येईल. आपल्याकडे साधारणतः सहा वाजून पन्नास मिनिटांनी चंद्रोदय होणार असल्यानं चंद्रग्रहण सहा वाजून पन्नास मिनिटांपासून संध्याकाळी सव्वा सात पर्यंत पाहता येईल असं खगोल अभ्यासक दा. कृ. सोमण यांनी सांगितलं. ठाण्यात भटक्या कुत्र्यांची दहशत वाढली असून काल एकाच दिवशी तब्बल पंधरा जणांना हे कुत्रे चावले आहेत. गेल्या महिनाभरात शहराच्या विविध भागात तब्बल एक हजार दोनशे अठ्ठ्याण्णव जणांचे लचके या कुत्र्यांनी तोडले असून हे शहर आता भटक्या कुत्र्यांचं ठाणं बनलं आहे. कुत्रे चावण्याचा विषय काल अगदी विधानसभेतही गाजला. कळवा मुंब्र्याचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी लक्षवेधीद्वारे याकडे शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. सध्या भटक्या कुत्र्यांचा प्रश्न ऐरणीवर आला असून कुत्रे का माणूस याचा निर्णय शासनानं घ्यावा अशी मागणी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. काल कुत्र्यांनी चावा घेतलेल्यांमध्ये तीन महिला, चार मुलं आहेत.
ठाण्यातील एक पत्रकार किस्तू फर्नांडिस यांच्यावरही भटक्या कुत्र्यांनी हल्ला केला, मात्र सुदैवानं त्यांच्या पायावर निभावलं. फेरीवाल्यांची वाढती संख्या आणि जागोजागी असलेल्या खाद्यपदार्थांच्या गाड्या यामुळे या कुत्र्यांना ऐत खाद्य मिळत असल्यानं त्यांची संख्या वाढत असल्याचं बोललं जातं. पालिकेच्या कुत्र्यांच्या निर्बीजीकरण प्रक्रियेत भ्रष्टाचार झाल्याची ओरड आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
मौसम सारीज आणि मौसम फॅशन होलसेलमध्ये विश्वसनीय नाव. बस्ता आणि ऑफिस वेअरचे dress material, party wear, daily wear, semi stitch, readymade gown आणि कुर्ती. साडीमध्ये शालू, घागरा चोली, bridal sarees, traditional silk sarees, Kanjeevaram, Paithani, designer sarees आणि बस्त्याच्या साड्या फक्त मौसम सारीज आणि मौसम फॅशनमध्येच, तेही होलसेल दरात किरकोळ विक्री. मौसम सारीज, कोर्ट नाका, सी के पी हॉलजवळ, खारकर आळी, ठाणे. मौसम फॅशन, मौसम सारीजच्या वर, पहिला माळा, ठाणे.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा. Jaipuri jewellery exhibition cum sale, पन्नास टक्क्यांपर्यंत बचत. अमेरिकन डायमंड सेट्स, मंगळसूत्र, fancy bracelet, fancy earring top, radium आणि गोल्ड प्लेटेड बांगड्या आणि अन्य ज्वेलरी फक्त जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशनमध्ये, अशोका बेसमेंटजवळ, गोखले रोड, नौपाडा, ठाणे पश्चिम.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे रेल्वे स्थानकाजवळ एका खिसे कापून धावत्या उपनगरीय गाडीतून ढकलल्यानं युवक जखमी झाला असून रेल्वे पोलिसांनी मात्र पीडित युवकानं दारातून बाहेर डोकावताना खांबाला आदळल्यानं जखमी झाल्याची कबुली दिल्याचं पोलिसांचं म्हणणं असल्यानं या प्रकरणातील गूढ वाढलं आहे. घोडबंदर येथील हिरानंदानी संकुलात राहणारा गौरव कुंजवाणी अठ्ठावीस मार्चला ऑडिशनसाठी मुंबईला गेला होता. संध्याकाळी घरी परतत असताना गाडीला गर्दी असल्यामुळं दरवाजात उभा असलेला गौरव ठाणे रेल्वे स्थानकाजवळ बी केबिन भागात धावत्या गाडीतून खाली पडला. बेशुद्ध अवस्थेत असलेल्या गौरवला जवळच राहणाऱ्या राजेंद्र जैतपाल आणि सुयोग मालुसरे या दोघांनी तात्काळ खासगी रुग्णालयात दाखल केल्यानं त्याचे प्राण वाचले. जैतपाल हे कुत्र्यांना रेल्वे मार्गात फेरफटका मारण्यासाठी घेऊन गेले होते. रुग्णालय प्रशासनानं ही घटना रेल्वे पोलिसांना कळवल्यानं रेल्वे पोलिसांनी अपघाताची नोंद केली.
पण शुद्धीत आल्यावर गौरवनं चोरट्यानं गाडीतून ढकलल्याची माहिती दिल्यानं खळबळ उडाली. रेल्वे पोलीस निरीक्षक आनंद राणे यांनी मात्र गौरवनं खांबाला आदळल्यानं खाली पडल्याचा जबाब डॉक्टरांसमोर दिल्याची माहिती दिल्यानं या घटनेमागचं एक गूढ वाढलं. वीस लाखांची खंडणी आणि बीएमडब्ल्यू कार देण्यासाठी जीवे ठार मारण्याची धमकी देणाऱ्या रवी पुजारी टोळीच्या हस्तकाला पोलिसांनी जेरबंद केले. रवी पुजारी टोळीचे अभिषेक साळवे, अनिकेत जाधव आणि भारत देव हे तिघे तुरुंगात आहेत. त्यांच्या सुटकेसाठी दारासिंग पटेल यानं तेवीस ते एकतीस मार्च दरम्यान बांधकाम व्यावसायिक नारायण लवंदे यांच्याकडे वीस लाखांच्या खंडणीसह बीएमडब्ल्यू कारची मागणी केली होती. यासाठी त्यांना धमकीचे चौदा एस एम एस पाठवले होते. पोलिसांनी या एस एम एस वरून माग काढत दिवा दातिवली येथील दारासिंग पटेल याला ताब्यात घेतलं. आज गुड फ्रायडे. ख्रिश्चन धर्मीय हा दिवस शोक दिवस म्हणून पाळतात. आजच्या दिवशी येशू ख्रिस्ताला सुळावर चढवण्यात आलं म्हणून हा दिवस शोक दिवस म्हणून पाळला जातो. आज गुड फ्रायडे निमित्त विविध चर्चमध्ये प्रार्थना आयोजित करण्यात आली होती. दिवसभर येशू ख्रिस्ताच्या जन्मापासून घडलेल्या महत्त्वाच्या घटना सादर करण्यात आल्या. रविवारी ईस्टर संडे पाळला जातो. या दिवशी येशू ख्रिस्तानं पुन्हा जन्म घेतला म्हणून हा दिवस ख्रिश्चन धर्मीयांच्या दृष्टीनं विशेष महत्त्वाचा आहे. मध्य रेल्वे प्रशासनानं आज अचानक रविवारचं वेळापत्रक लागू केल्यानं चाकरमान्यांचे हाल झाले. आज गुड फ्रायडे निमित्त सार्वजनिक सुट्टी आहे, त्यामुळं ऐन सकाळी मध्य रेल्वेनं रविवारचं वेळापत्रक लागू केलं. मात्र याचा फटका प्रवाशांना बसला. रविवारच्या वेळापत्रकामुळं अनेक ठाण्याहून सुटणाऱ्या गाड्या रद्द करण्यात आल्या होत्या आणि कल्याणकडून येणाऱ्या गाड्या भरभरून येत होत्या. यामुळं प्रवाशांची एकच गर्दी ठाणे रेल्वे स्थानकात उसळली होती. ठाण्याहून सुटणाऱ्या गाड्या रद्द करण्यात आल्यामुळं आणि कल्याणकडून येणाऱ्या गाड्या भरून येत असल्यामुळं प्रवास कसा करायचा यामुळं प्रवासी संतप्त झाले होते. अनेकांनी आपली नाराजी रेल्वे व्यवस्थापनाकडे व्यक्त केली. सार्वजनिक सुट्टी ही केवळ शासकीय कर्मचाऱ्यांना असते, पण खाजगी आस्थापनांमध्ये काम करणाऱ्यांना अशा सुट्ट्या मिळत नाहीत. त्यामुळं वीस टक्के कर्मचाऱ्यांसाठी ऐंशी टक्के प्रवाशांना रेल्वे प्रशासनानं वेठीस धरल्याच्या भावना प्रवाशांकडून व्यक्त केल्या जात होत्या. त्यातही रविवारचं वेळापत्रक लागू करायचं होतं तर त्याची पूर्वकल्पना का देण्यात आली नाही आणि अचानक असं वेळापत्रक लागू केल्यामुळं प्रवाशांच्या झालेल्या गैरसोयीस जबाबदार कोण असा प्रश्न प्रवाशांकडून विचारला जात होता.